विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणी याचं महत्त्वपूर्ण जे पत्र आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. पवित्र प्रणाली अंतर्गत भरतीसाठी दोन हजार बावीस जी शिक्षक पदभरती अभिज्ञता चाचणी क्रमांक दोन झाली त्या संदर्भातील हे पत्र आहे. यामध्ये विषय दिलेला आहे पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती दोन हजार बावीसचे अनुषंगाने समुपदेशनाने पदस्थापना देणेस्तव उपस्थित राहण्याबाबतचं हे पत्र आहे. आणि या पत्रान्वये एकवीस जू आता इथे पहा, उपरोक्त विषय पत्रान्वये शिक्षक पदभरती दोन हजार बावीस अंतर्गत हा जो संदर्भ आहे, संदर्भ क्रमांक आठ अन्वये यादी प्राप्त असून पात्र उमेदवारांची आवश्यक सर्व मूळ कागदपत्राची पडताळणी संदर्भ दिलेला आहे. त्यानुसार सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवारांनी शासन निर्णय एकवीस जून दोन हजार तेवीस व मान्य आयुक्त कार्यालयाचे पत्रानुसार समुपदेशनाने पदस्थापना देणे कामी जिल्हा परिषद परभणी येथे दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता सर्व मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहण्यासंदर्भात सूचना दिलेली आहे. आता या उमेदवारातील गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना शासन निर्णयातील तरतुदीनुसार परस्पर पदस्थापना देण्यात येईल याची नोंद घेण्यात यावी. अर्थातच इथे याचा अर्थ असा होतो की जे उमेदवार म्हणजे इथे समुपदेशनाला हजर नाही राहिले तर जे याचा अर्थ काय होतो की जे काही क्रम असतील तिथे उपस्थित असलेल्या उमेदवारामध्ये, म्हणजे तिथे क्रम लावला जातो की म्हणजे ह्यामध्ये निवड झालेल्या उमेदवारामध्ये गुणानुसार किंवा मग महिला वगैरे ते बरेचसे पॉईंट्स आहेत त्यांचे जी आरमध्ये, त्यानुसार तो क्रम लावला जातो आणि त्यामधून जे उमेदवार समजा गैरहजर राहिले पण त्या क्रमामध्ये त्यांची कुठेतरी जागा होती, मग ती जागा तिथे ते नसल्यामुळे ती जागा किंवा त्यांचं समुपदेशन समोर स्क्रीनवर किंवा माहिती जी आहे पुढील कुठे कुठे जागा रिक्त आहेत वगैरे त्याची ही त्यांना न मिळता मग त्यांना जी काही जागा राहील बाकीच्यांची पोस्टिंग घेतल्यानंतरची त्या जागेवर त्या शाळेवर त्यांना जावं लागेल. थोडक्यात त्याचा अर्थ असा होतो.